नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी तीन माझ्या अंगणात ही कविता आहे. या कवितेचा आपण स्वाध्याय बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, यामध्ये खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, कवीच्या अंगणात कशा कशाची रास पडते? तर कवीच्या अंगणात मोती पवळ्याची म्हणजे धान्याची रास पडते. त्यामधील आ प्रश्न आहे, रानमेवा कुठे उगवला आहे? उत्तर आहे, रानमेवा कवीच्या अंगणात उगवला आहे. त्यामधील ई प्रश्न, कवी गुण्यागोविंदाने रानमेवा खायला का सांगत आहे? त्यामध्ये त्याचं उत्तर आहे, रानमेवा एकमेकांना दिल्या घेतल्याने वाढतो म्हणून कवी गुण्यागोविंदाने रानमेवा खायला सांगत आहे. ई प्रश्न, कवीच्या अंगणात पाखरे का येतात? उत्तर आहे, कवीच्या अंगणात पाखरे दाणे टिपण्यासाठी येतात. प्रश्न दुसरा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. तर अर्थ आहे अ दिलेला, गहू ज्वारीच्या राशी राशी शेतात पडल्या आहेत. त्याचा अर्थ आहे गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं. हा वरती अर्थ दिलेला आहे, त्याची ओळ आपल्याला शोधायची आहे. तर ही आहे ओळ. आ प्रश्न आ प्रश्न काळ्याभोर मातीतून टपोरे दाणेदार असे खूप सारे धान्य पिकते. या अर्थाची ओळ आहे काळ्याशार मातीतून मोती पवळ्याची रास. त्यानंतर ई आहे, शेतातून काम करून दमून आल्यावर आई घास भरवते. या अर्थाची ओळ आहे, जीव दमतो शिनतो घास भरवते माय. प्रश्न दुसरा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. त्यामधील ई आहे, रानातला रानमेवा एकमेकांना देत घेत आनंदाने खाऊया. या अर्थाची ओळ आहे, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारेजण गुण्यागोविंदाने खावा. प्रश्न तिसरा, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या धान्याच्या शेताचे वर्णन थोडक्यात लिहा. उत्तर आहे, दिवाळीच्या सुट्टीत मी माझ्या गावाला गेली होती. माझे गाव खेडेगाव आहे. गावातली वाट शेतमळ्यामधून जाते. बाजरीच्या धान्याने शेतमळा भरला होता. काळभोर अशी बाजरीचं शेत दिसत होतं. त्यावर पाखरे येऊन बाजरीची कणीस मधील दाणे आपल्या चोचीने काढून खात होती. मधील खेळू या शब्दांशी. अप्रश्न, कंसात दिलेल्या पर्यायांतून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. त्यामधील पहिला आहे, काळ्याशार मातीतून मोती पवळ्याची डॅश डॅश. तर कंसातील योग्य पर्याय कोणता आहे? मिजास, आस आणि रास या तिघांपैकी कोणता आहे? तर रास. तर आपल्याला हे वाक्य पुन्हा लिहायचं आहे. उत्तर, काळ्याशार मातीतून मोती पवळ्याची रास.
दुसरा आहे घरामंदी घरट्यात जशी दुधातली डॅश डॅश, तर काय येणार या तिघांपैकी? तर साय येणार आहे. घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. तिसरं आहे दूर उडून या जाता आसू येती डॅश डॅश, तर या कंसामधील योग्य पर्याय आहे गालावर. ओके, गालावर योग्य पर्याय आहे. तर उत्तर कसं लिहायचं आहे? दूर उडून या जाता आसू येती गालावर. हा प्रश्न समूहदर्शक शब्दांची यादी करा. आता लाकडाची काय असते? मोळी. समूह म्हणजे लाकडं जमा केले तर काय तयार होते? मोळी, म्हणजे लाकडाची मोळी असते. पक्ष्यांचा थवा, केळीचा घड, प्राण्यांचा कळप, मुलांचा घोळका, द्राक्षांचा घड. ई प्रश्न आहे खालील शब्दांसाठी शेवट समान असणारे कवितेतील शब्द लिहा. सांडलं शब्दासाठी समान शेवट असणारा शब्द कोणता आहे? पडलं. राससाठी आहे मिजास, मायसाठी आहे साय. आता ई प्रश्न खालील शब्दांसाठी प्रमाण भाषेतील शब्द लिहा. खावा या शब्दासाठी प्रमाण भाषेतील शब्द आहे खाणे. मायसाठी आहे आई, घरामंदी घरामध्ये, आसू अश्रू. खेळ खेळूया. स चा शब्दपंख पूर्ण करा. हा शब्दपंख पूर्ण करायचा आहे. हे हिंट दिलेली आहे. जसे आपण शब्दकोडे सोडवतो तसे हे पहिल्याचं काय उत्तर असणार आहे, दुसऱ्याचं काय असणार आहे ते आपल्याला इथे लिहायचं आहे. पण त्या सगळ्या शब्दांचं स्टार्टिंग अक्षर हे स असणार आहे, त्यामुळे इथं असं बोललेलं आहे स चा शब्दपंख तयार करा. तर बघूया पहिलं काय आहे, वर्णमालेतील बत्तीसावे अक्षर, तर ते आहे स, तर ते इथे येणार आहे. तर बघूया आपण, हे बघा स हे वर्णमालेतील बत्तीसावं अक्षर आहे. जंगलामधील एक भित्रा प्राणी, स पासून सुरुवात होणारा कोणता प्राणी आहे? ससा, तो इथे येणार. त्यानंतर नेहमी, नेहमीला कोणता शब्द आहे? सतत, तो इथे येणार आहे. चौथा आहे एक शीतपेय सरबत, स पासून तयार होणारे एक शीतपेय म्हणजे सरबत. त्यानंतर रस्ता, रस्ताला काय समानार्थी शब्द आहे? सडक, तो तर स पासून तयार होणारा सडक असा रस्त्यासाठी समानार्थी शब्द आहे. उत्सव, सण. ढीग या शब्दासाठी कवितेत आलेला शब्द आहे रा आणि दुसरा शब्द आहे स. ओके, तर इथं स लिहायचं आहे.
कविता करूया. आता हे अंगणात हा शब्द दिलेला आहे, त्याच्या आजूबाजूला पण शब्द आहे झाडे, प्रशस्त घर, खेळ, सण, सारेजण, सडा. यापासून आपण कविता तयार करूया. काय कविता आहे? घराभोवती प्रशस्त अंगण, खेळ केळी तेथे सारेजण सडा, रांगोळी अन तोरण, साजरे करतो सगळे सण. नंतर ही हिंट दिलेली आहे, यावरून आपल्याला कविता तयार करायची आहे. तर ती कविता आहे आनंदाचा सण दिवाळी, अंगणी सजली रांगोळी, जल्लोषाचा सण होळी, सवंगड्यांसह चाखू पुरणपोळी, साडेतीन मुहूर्तांपैकी गुढीपाडवा, दार तोरणाने सजवा, पाहुणचार करू पाहुण्यांचा, मेळ घालू नात्यांचा. त्यानंतर यावरून तिसरी आपल्याला कविता तयार करायची आहे. तर ती आहे बागेत माझ्या रंगबेरंगी फुलांचे सडे, त्याला नारळीच्या झाडांचे कडे, सृष्टीचे हे सौंदर्य माझ्या अंगणी खुले, सुंदर पानांचे तोरण दारी माझ्या झुले. Thanks for watching video. If you like my video, subscribe my channel and press the bell icon. Like करो, कमेंट करो and share करो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. बाय.